राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा काल परळीमध्ये पार पडलाय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने त्यांचा प्रभू वैद्यनाथाची फोटो फ्रेम देऊन मुंडेंना शुभेच्छा दिल्यात. या दरम्यान सभापती संचालक माऊली गडदे आणि सर्व संचालक मंडळी कर्मचारी देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. या दरम्यान कार्यकर्त्यांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळते. माध्यमांच्या प्रतिनिधींनीही मुंडेंना शुभेच्छा दिल्यात. नगरसेवक गोविंद मुंडे यांच्यासह मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते बीड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून मुंडेंना शुभेच्छा देण्यासाठी परळीमध्ये दाखल झाले होते. पण आणलेले हार बुके यासारख्या त्यांनी कुठल्याही शुभेच्छा पर स्वीकारल्या नाहीत. तर मोठी गर्दी देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. परळीमधील JK function hall या ठिकाणी हा अभिष्टचिंतन सोहळ्याचं कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आलं होतं आणि या दरम्यान बीड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते हे मुंडेंना शुभेच्छा देण्यासाठी काल परळीमध्ये दाखल झाले होते.